बिनबाद 17. थोडंसं मागडा षटक पॉवर प्लेचं. पहिल्या चेंडूवरती चौकार मारला होता ते प्रवीण यांनी. तसाच आंतरराष्ट्रीय क्रिकेटमध्ये वीरेंद्र सेहवाग यांनी अशी 17 वेळा कमाल केली आहे की पहिल्या चेंडूवरती चौकार मारून 17 बिनबाद 17. पहिलं षटक संपतंय बिनबाद 17. चांगली सुरुवात म्हणावी लागेल ती गवडी संघाकडून.
एक
संघाचे दुसरे षटक टाकतोय तो विकास. वैयक्तिक पहिले आणि संघाचे दुसरे षटक विकास. पुन्हा एकदा स्ट्राईकला प्रवीण. टेनिस क्रिकेटचा सितारा म्हणावा लागेल त्याला. खूपच सुरेख फटके मारतो, ऑफ लेग स्ट्रेट्स. आणि हा खूपच सुरेख चेंडू, प्रवीणला चेंडू काही समजला नाही आणि डिक्लेअर स्वरूपात एक धाव. धावसंख्या वाढते या 18, बिनबाद 18. चांगली सुरुवात म्हणावी लागेल ती गवडी संघाकडून. सामना 4 षटकांचा राहील. दोन्ही संघांनी नोंद घ्यायचे. विकासचा पुढचा चेंडू पुन्हा एकदा प्रवीणला. पाहूया काय करत आहे तो आपल्या संघासाठी आजच्या दिवसातील पहिलाच सामना. आणि हा खूपच बाहेर बॉल, पंचांच्या निर्णय वाईट बॉल. अवांतर धावेमध्ये भर, धावसंख्या वाढते या 19, बिनबाद 19. पुन्हा एकदा विकास टू प्रवीण. आणि या ऑफच्या दिशेने मारलेला फटका, डिक्लेअर स्वरूपात एक धाव, डिक्लेअर स्वरूपात एक धाव.
हॅलो, कृपया स्वयंसेवकांना त्या ठिकाणी नम्रतेची विनंती आहे.
20 बिनबाद 20.
आपल्या ग्राउंडमध्ये
दुसरं
स्वयंसेवक आपल्या ग्राउंडमध्ये जो रोलर आहे तो कृपया मागे न्यायचा आहे.
विकास टू प्रवीण पुन्हा एकदा. आणि या झेल सुटलाय, थोडंसं क्षेत्ररक्षणला काही झेल पकडता आला नाही तो. आणि एक धाव चोरटी स्वरूपात घेतलेली आहे ती प्रवीण यांनी. स्ट्राईकला आता पुन्हा एकदा तुषार बिरामने. संघाची धावसंख्या वाढते या 21, बिनबाद 21. प्रवीण याचा झेल सोडलेला आहे, तो किती महागात पडतोय ते पाहूया आपण. डांगरेकर संघाला विकास टू तुषार. आणि पुन्हा एकदा ऑफच्या दिशेने मारला फटका, चांगलं क्षेत्ररक्षण झाले तिथे, त्यावर एकच धाव. संघाची धावसंख्या वाढते या 22 बिनबाद 22. दुसरं षटक चालू आहे. चांगलं षटक म्हणावं लागेल विकासचं. आतापर्यंत या षटकामध्ये एक सुद्धा चौकार किंवा षटकार आला नाही. चांगली गोलंदाजी करतोय तो विकास आणि ती दाखवावीच लागेल, कारण पहिला षटक खूप मागडे पडले होते ते डांगरेकर संघाकडून. आणि हा खूपच बाहेर बॉल, पंचांचा निर्णय व्हाईट बॉल. अवांतर धावेमध्ये भर, संघाची धावसंख्या वाढते 23, बिनबाद 23. चांगली सुरुवात गवडी संघाकडून प्रवीण आणि तुषार यांची.
छत्रपती शिवाजी क्रिकेट क्लब मामुर्डी शहीद जवान अशोक धनावडे स्मृती चषक 2019.
4 विकास टू प्रवीण. पाहूया प्रवीण काय करतोय या षटकामध्ये. सुरेख गोलंदाजी आणि हा खूपच सुरेख चेंडू, परंतु एसटी रिक्षाला काही तो चेंडू पकडता आला नाही आणि एक धाव डिक्लेअर स्वरूपात एक धाव. संघाची धावसंख्या 24, बिनबाद 24. सुरेख गोलंदाजी करतो तो विकास. तुषार आणि प्रवीणला काही चेंडू समजत नाही आणि पुन्हा एकदा ऑफच्या दिशेने मारला फटका.
आणि हा बाद.
बाद, फलंदाज बाद. तुषार बिरामने. पहिली विकेट पडते ती गवडी संघाची. वैयक्तिक 5 या धावसंख्येवर बाद झाला तो तुषार बिरामने. संघाची धावसंख्या स्थिर 24. दोन षटकानंतर 24. वन डाऊनचे फलंदाज गवडी संघाकडून अविनाश बिरामने नेहमी स्ट्राईकला असतात व आज वन डाऊनला चान्स भेटला आहे त्यांना. पाहूया कुठपर्यंत स्कोर पोहोचवतात ते गवडी संघाचा. प्रवीण आणि अविनाश संघाचे तिसरे आणि वैयक्तिक पहिले षटक टाकतोय तो अनिकेत. अनिकेत 12च्या रन रेटने चाललेला गवडी संघ. दोन षटकानंतर 24. चांगली सुरुवात म्हणावी लागेल ती गवडी संघाकडून. प्रवीणला एक जीवदान भेटले होते. आता पाहूया तो किती धावा जमा करतोय गवडी संघासाठी. अनिकेत टू प्रवीण. एक मिनिट, एक मिनिट थांबवा जरा, ती कुत्री बाहेर काढा जरा.
चालू करा. अनिकेत टू प्रवीण. पाहूया प्रवीण काय करतोय तो आपल्या संघासाठी. शेवटचे उरलेले 12 चेंडू. पाहूया प्रवीण काय करतोय. आणि या लेगच्या दिशेने मारला फटका, थोडंसं गचाळ क्षेत्ररक्षण झाले होते तिथे ते मामुर्डी संघाकडून. आणि याच्यावरती 2 धावा पूर्ण, सॉरी डांगरेकर संघाकडून याच्यावरती 2 धावा मिळतात. प्रवीणच्या खात्यामध्ये 2 वाढतात आणि संघाच्या खात्यामध्ये वाढतात 26, 1 बाद 26. पुन्हा एकदा अनिकेत टू प्रवीण. पाहूया प्रवीणचा काय आज आताच बाजी बघाय पडली नाही, चौकार षटकार मारतो तो. आणि आता एक धाव, एक धावाने स्कोर वाढतोय. संघाची धावसंख्या पोहोचते या 27, 1 बाद 27. आता स्ट्राईकला येतो अविनाश. पाहूया काय करतो अविनाश आपल्या संघासाठी. शेवटच्या उरलेल्या चेंडूमध्ये किती धावा बनवतोय गौडी संघ. अनिकेत टू अविनाश. पाहूया काय करतोय अविनाश आपल्या संघासाठी. आणि आज तिथल्या तिथे ठरवलेला चेंडू, त्यावरती एक धाव. सुरेख गोलंदाजी करतोय तो अनिकेत. धावसंख्या होते या 28, 1 बाद 28. चांगली गोलंदाजी चालली आहे ती डांगरेकर संघाकडून. अनिकेत टू प्रवीण. आणि या लेगच्या दिशेने उंच असा मारलेला फटका, पाहूया. आणि इथे झेल सुटतोय. थोडंसं गचाळ क्षेत्ररक्षण डांगरेकर संघाकडून. आणि हा चौकार खूपच सुरेख शॉट होता. डीजे मास्तर
धन्यवाद डीजे.
पुन्हा एकदा जीवदान दिलंय ते प्रवीण याला. संघाची धावसंख्या वाढते या 32, 1 बाद 32. आणि टू प्रवीण पुन्हा एकदा थोडासा दबाव असेल बॉलरवरती. आणि हा पुन्हा एकदा हवेमध्ये मारला चेंडू, पाहूया. आणि ते झेलबाद होतो या. खूपच सुरेख झेल पकडला ते किपर यांनी. आणि इथे प्रवीण बाद होतोय. प्रवीण वैयक्तिक 18, वैयक्तिक 18 धावसंख्येवर बाद झालाय तो प्रवीण. खूप सुरेख फलंदाजी केली ती गवडी संघाकडून प्रवीण यांनी. आणि मधल्या फळीतील नवीन फलंदाज राम गोळे. राम गोळे सुद्धा खूपच चांगली फलंदाजी करतो, क्षमता आहे त्याच्यामध्ये चौकार षटकार मारण्याची. पाहूया. आणि दुसरी विकेट पडली ती गवडी संघाची. आणि केटू अविनाश पाहूया काय करतोय. आणि हा खूपच सुरेख चेंडू, अविनाशला चेंडू काही समजला नाही आणि निर्धाव चेंडू. आणि इथे तिसरं षटक, फलंदाज बाद, झेल बाद होतोय तो आवी. पंच स्टंप आउट आहे की कॅच आउट आहे? Stump out. तिसऱ्या विकेटचं पतन होत आहे ते गवडी संघाचे. धावसंख्या स्थिर 32, 3 षटकानंतर 32.
शिवकाळात नांदत होती सुखात सारी प्रजा, सुखात सारी प्रजा. म्हणून म्हणती शिवाजी माझा जाणता राजा, म्हणून म्हणती शिवाजी माझा जाण.
धन्यवाद डीजे.
धन्यवाद, धन्यवाद डीजे. 3 षटकानंतर संघाची धावसंख्या 32. संघाचे शेवटचे षटक टाकतोय तो.
हॅलो, यानंतरचा होणारा सामना माते खुर्द विरुद्ध ओकवडी. दोन्ही संघांच्या संघनायकांनी या ठिकाणी आपली उपस्थिती या ठिकाणी दर्शवायची आहे.
राईट आर्म देऊन मारा करतोय तो विजय सुर्वे. खूप सुरेख फटका मारला होता तो, त्यावरती एक धाव पूर्ण आणि दुसरी धाव पूर्ण केले. गुड रनिंग म्हणावे लागेल ती सागर आणि राम यांची. संघाची धावसंख्या वाढते या 34. विजय सुर्वे जावली क्रिकेट खूपच. आणि हा पुन्हा एकदा लेगच्या दिशेने मारला फटका राम यांनी, त्यावर थोडेसे आणि ते रनआउटला चान्स आणि थोडंसं खूपच सुंदर क्षेत्ररक्षण झाले होते ते
हॅलो, स्वयंसेवक रणजित धनावडे यांनी या ठिकाणी समालोचन कक्षात यायचं आहे.
डांगरीकर संघाकडून.
रणजित धनावडे.
कुठं?
सागर यांनी आपले खाते खोललेले आहे आणि बाद झालेला आहे तो सागर. संघाची धावसंख्या होते या 35, 4 बाद 35.
रक्षणासाठी उचलली तलवार, रयतेच्या या रक्षणासाठी उचलली तलवार, दुश्मनांना ठार करुनी.
विजय टू किरण. पाहूया उरलेल्या चेंडूमध्ये किती धावा जमवतोय तो आपल्या संघासाठी किरण. शेवटचं षटक हाणामारीचं षटक असतं, धावा तर जमाव्या लागतील. आणि चेंडूला सन्मान देऊन एक धाव घेतलेली आहे. एक धावेने आपले खाते खोलतो तो किरण. 36, 4 बाद 36. राईट आर्मवर मारा करतोय विजय सुर्वे.
हॅलो,
खूपच सुरेख गोलंदाजी करतोय तो डांगरेकर संघाकडून. पुन्हा एकदा राम, आणि हा रामला काय चेंडू समजला नाही आणि ते डिक्लेअर स्वरूपात एक धाव.
विशाल धनावडे, विशाल धनावडे या ठिकाणी समालोचन कक्षात यायचंय.
पुन्हा एकदा विजय टू किरण. खूपच सुरेख गोलंदाजी पाहायला मिळाली विजय सुर्वे यांची.
आणि ऋषी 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 धनावडे, ऋषी यांनी या ठिकाणी यायचंय.
आणि पुन्हा एकदा निर्धाव चेंडू जातो या. किरणला चेंडू काही समजला नाही आणि निर्धाव चेंडू. खूपच सुरेख गोलंदाजी चालली ते विजय सुर्वे यांची डांगरेकर संघाकडून. धावसंख्या स्थिर. विजय सुर्वे टू पुन्हा एकदा किरण. 36. आणि या लेगच्या दिशेने मारला फटका. पाहूया किती धावा जमवत आहेत. एक तर धाव पूर्ण केलेले आहे, दुसऱ्या धावेसाठी धावत आहेत आणि दोनच धावा आणि ते 4 षटक संपतात. 4 षटकानंतर गवडी संघाची धावसंख्या पोहोचते या 38. 36 नंतर 2 38 ना, सॉरी 39. विजयासाठी 40 धावांची गरज आहे ते डांगरेकर संघाला. 10च्या सरासरीने धावा बनवायच्या आहेत ते डांगरेकर संघाला. खूपच सुरेख फलंदाजी झाली ती गवडी संघाकडून. 24 चेंडू आणि 40 धावा. डीजे मास्तर. गवडी संघाने आपले क्षेत्ररक्षण लावून घ्यायचे. पंच सामना त्वरित चालू करायचा आहे. आजच्या दिवसामध्ये आपल्याला खूप सामने खेळवायचे आहेत.
यानंतरचा होणारा सामना म्हाते खुर्द विरुद्ध ओकवडी. दोन्ही संघांच्या संघनायकांनी या ठिकाणी आपलं हजेरी या ठिकाणी दर्शवायची आहे. दोन्ही संघाचे संघनायक हा
छत्रपती शिवाजी क्रिकेट क्लब मामुर्डी आयोजित नवी मुंबईत प्रथमच शहीद जवान अशोक धनावडे स्मृती चषक भव्य ओव्हर अँडरमचे सामने, ओव्हर आमरांचे सामने
या ठिकाणी आयोजकांची या ठिकाणी नम्रतेची विनंती आहे, जे कोणी दोन्ही संघ या ठिकाणी खेळण्यासाठी मैदानावरती असतील त्या दोन्ही संघांनी या ठिकाणी आपल्या डगआउटची या ठिकाणी व्यवस्था केलेली आहे.
आयोजित केलेले आहेत.
तर दोन्ही संघांनी कृपा करून डगआउटमध्ये स्थानापन्न व्हायचं आहे, अन्यथा आपल्यावर 2 रन्सची पेनल्टी लावली जाईल, याची कृपया सर्व येणाऱ्या संघांनी या ठिकाणी नोंद घ्यायची आहे. दोन्ही टीम्स ज्या मैदानावरती असतील त्या दोन्ही टीम्सनी या ठिकाणी आपल्याला डगआउटची व्यवस्था केलेली आहे, तर दोन्ही संघांनी त्या डगआउट्समध्येच राहायचं आहे अशी कृपया दोन्ही संघांनी नोंद घ्यायची आहे, अन्यथा 2 रन्सची पेनल्टी या ठिकाणी आपल्याला लावण्यात येईल, याची कृपया नोंद घ्यायची आहे. आणि या ठिकाणी नाणेफेकीसाठी म्हाते खुर्द विरुद्ध ओकवडी, तर दोन्ही संघांच्या संघनायकांनी या ठिकाणी समालोचन कक्षामध्ये नाणेफेकीचा कौल घेण्यासाठी यायचा आहे. दोन्ही संघांचा संघनायक कृपया आपल्याला वारंवार या ठिकाणी सूचना दिल्या जात आहेत, परंतु दोन्ही संघांचे संघनायक या ठिकाणी समालोचन कक्षामध्ये संपर्क करत नाहीयेत. कृपया या दोन्ही संघांचे संघनायक या ठिकाणी समालोचन कक्षामध्ये यायचं आहे.
पंच सामना त्वरित चालू करण्याचा पंच
पंच संदीप शेडगे यांनी सामना त्वरित सुरू करून घ्यायचा आहे. आपल्याकडे वेळ खूपच कमी आहे, याची कृपया आपण नोंद घ्यायची आहे.
संभाजी आणि विकास पहिली जोडी डांगरेकर संघाकडून संभाजी आणि विकास संघाचे पहिले आणि वैयक्तिक पहिले षटक टाकतो तो संजय.
पंच
पाहूया संभाजी कशी सुरुवात करून देते. पॉवर प्लेचे षटक आहे, हाणामारीचे षटक आहे, क्षमता आहे खूप मोठे मोठे चौकार षटकार मारण्याची या संभाजीमध्ये.
खूपच ग्राउंडवरती पाहिलेली आहे त्याची बॅटिंग. खूप सुरेख फटके मारतो तो संभाजी, तशीच सुरेख गोलंदाजी करतो संजय. राईट आर्म देऊन मारा करतो तो संजय. संभाजी याला पहिलं षटक हाणामारीचं षटक असते, पॉवर प्लेचं षटक असते. संजय टू संभाजी, पहिला चेंडू लेगच्या दिशेने उंच असा मारला फटका आणि हा षटकार.
Come on DJ.
Come on DJ,
सुखात सारी प्रजा, सुखात सारी प्रजा, म्हणून म्हणती शिवाजी माझा जाणता राजा, म्हणून म्हणती शिवाजी माझा जाणता राजा. शिवकाळात नांदत होती सुखात सारी प्रजा, म्हणून म्हणती शिवाजी माझा जाणता राजा, म्हणून म्हणती शिवाजी माझा.
धन्यवाद डीजे.
धन्यवाद डीजे.
वकवडी संघाचा या ठिकाणी कर्णधार अजूनही आले.
खूपच चांगली सुरुवात म्हणावी लागेल ती डांगरेकर संघाकडून.
धन्यवाद.
षटकार मारून संघाचे खाते तसे वैयक्तिक खाते खोलतोय तो संभाजी. मी पहिलेच बोललो होतो, खूपच सुरेख फलंदाजी करतो तो, चौकार षटकार मारण्याचं त्याच्यामध्ये क्षमता आहे. संजय टू पुन्हा एकदा, आणि इथे दबाव असणार तो संजयवरती, परंतु खूपच सुरेख गोलंदाजी केली होती आणि ते डायरेक्ट हिट झाला असता तर कदाचित फलंदाज बाद झाला असता. सुरेख क्षेत्ररक्षण तुषार बिरामणे यांच्याकडून आणि ते एक धाव घेतलेली आहे. संघाची धावसंख्या 7, बिनबाद 7.
या ठिकाणी नाणेफेकीचा कौल घेत आहेत प्रकाश भोसले.
संजय टू विकास, थोडंसं प्रेशर असणार ते संजयवरती आणि अलेक्सच्या दिशेने फुलटॉस चेंडू आणि फुलटॉसला माफी नाही आणि हा षटकार.
प्रकाश भोसले.
फुलटॉस चेंडू डीजे मास्टर.
धन्यवाद डीजे. या ठिकाणी म्हाते खुर्द संघाने या ठिकाणी नाणेफेकीचा कौल जिंकलेला आहे, तरी त्यांनी आपला निर्णय त्वरित या ठिकाणी कळवायचा आहे.
विकासने सुद्धा षटकार मारून आपले खाते खोलले. पुन्हा संजय टू विकास आणि डिक्लेअर स्वरूपात एक धाव. पंचांकडे दाद मागितली होती पण पंचांचा निर्णय not out आणि धावसंख्या वाढते या किती 14, बिनबाद 14. चांगली सुरुवात डांगरेकर संघाकडून. विकास आणि संभाजी याची सुरेख फलंदाजी. पॉवर प्लेचं षटक, पॉवर प्लेच्या षटकाप्रमाणे हाणामारी करता येते ग्राउंडवरती. 2 षटकार मारलेत आतापर्यंत या षटकामध्ये. ते संजयच्या थोडंसं महागडं षटक.
आता पाहूया संजयचा पुढचा चेंडू पुन्हा एकदा विकासला. विकास टू संजय. पाहूया पुन्हा एकदा फुलटा चेंडू आणि पुन्हा एकदा 4 धावा, चौकार, खूपच सुरेख चौकार विकास.
खूपच सुरेख असा चौकार या ठिकाणी. कमॉन डीजे,
धन्यवाद डीजे.
धन्यवाद डीजे.
संघाची धावसंख्या 18. हाणामारी षटक खूपच आतापर्यंत या षटकामध्ये 2 षटकार आणि 1 चौकार मारलाय. खूपच सुरेख फलंदाजी आणि या रनआउटला चान्स आणि ते चेंडू काय संजयच्या हातामध्ये आला नाही आणि एक धाव, धावसंख्या वाढते 19. पहिल्या 19 पहिल्या षटकानंतर संघाची धावसंख्या पोचते 19. खूपच महागडं षटक.
यानंतरचा होणारा सामना आहे माते खुर्द विरुद्ध ओकवडी. तर दोन्ही संघांनी आपलं या ठिकाणी आणि माते खुर्द संघाने आपला निर्णय त्वरित कळवायचा आहे आणि दोन्ही डगआउटचा त्यांनी ताबा घ्यायचा आहे. यानंतरचा होणारा सामना माते खुर्द विरुद्ध ओकवडी. दोन्ही संघांनी या ठिकाणी डगआउटचा या ठिकाणी वापर करायचा आहे, याची कृपया नोंद घ्या, अन्यथा 2 रन्सची पेनल्टी आपल्याला लागेल, याची कृपया नोंद घ्यायची आहे.
18 चेंडू आणि 21 धावांची गरज.
माते खुर्द संघाने या ठिकाणी नाणेफेकीचा कौल जिंकून प्रथम गोलंदाजी करण्याचा निर्णय घेतलेला आहे.
18 चेंडू आणि 21 धावा. संघाचे दुसरे आणि वैयक्तिक पहिले षटक मारतोय तो प्रवीण. राईट आर्म जोर मारा करतो तो प्रवीण. प्रवीण टू विकास. थोडं महागडं षटक होतं पहिलं, बघूया काय करतोय दुसऱ्या षटकामध्ये. आणि हवेमध्ये चेंडू पाहूया जेल होतोय का, आणि हा खूपच सुरेख झेल आणि पहिले विकेटचं पडते ती डांगरेकर संघाची. विकास वैयक्तिक 12 धावसंख्येवर बाद झाला तो विकास. खूपच सुरेख फलंदाजी केली त्यांनी. एक षटकार आणि एक चौकार मारला होता ते पॉवर प्लेच्या षटकामध्ये विकास यांनी चांगली सुरुवात करून दिली ती आपल्या संघासाठी.
सह्याद्रीचा सिंह गर्जतो शिवशंभू राजा, दरी दरीतून नाद घुमला महाराष्ट्र माझा.
It's HK style.
धन्यवाद डीजे मास्तर.
धन्यवाद डीजे.
वन डाऊनचे फलंदाज नितीन, नितीन प्रवीण टू संभाजी. ऑफच्या दिशेने सुरेख फटका मारलाय 4 धावांसाठी.
चौकार या ठिकाणी.
तिथे काही खूपच कमॉन डीजे.
कमॉन डीजे.
DJ Brass.
धन्यवाद डीजे मास्तर.
धन्यवाद डीजे, धन्यवाद.
खूपच सुरेख फलंदाजी करतोय तो संभाजी. आणि स्ट्रेट डाय मारला फटका. पाहूया किती धावा जमवत आहेत. एक धाव पूर्ण, थोडंसं गचाळ क्षेत्ररक्षण झाले तिथे, त्यामुळे 2 धावा. गुड रनिंग म्हणावी लागेल ती संभाजी आणि नितीन यांची. धावसंख्या वाढते या 25, 1 बाद 25, 25. गुड रनिंग म्हणावी लागेल ती नितीन आणि संभाजीमध्ये.